पत्रकार रवीश कुमार, अभिसार शर्मा, अजित अंजुम, ध्रुव राठी, आकाश बॅनर्जी यांच्यावरती सरकार आता कठोर कारवाई करताना दिसत आहे. नक्की काय झालंय जाणून घेऊया. अडाणीने कोर्टामध्ये एक मानहानीची केस दाखल केली होती आणि त्यामध्ये असं म्हटलं होतं की हे लोक आम्हाला बदनाम करायचं काम करत आहेत. कोर्टाने निकाल दिला आणि या लोकांना सांगितलं की अडाणी विरुद्धचे सगळे व्हिडिओ डिलीट करून टाका. आता हे प्रकरण अडाणी आणि पत्रकार या दोघांमधलं होतं, पण यामध्ये सरकारने डायरेक्ट उडी घेतली. मिनिस्ट्री ऑफ इन्फॉर्मेशन आणि ब्रॉडकास्टिंग डिपार्टमेंटने एक नोटीस काढली आणि त्यामध्ये सांगितलं की अडाणी विरुद्धचे एकशे अडोतीस व्हिडिओ आणि त्र्याऐंशी इंस्टाग्राम पोस्ट डिलीट करायच्या. यामध्ये अजित पवारांचा तो इंटरव्ह्यू आहे ज्यामध्ये अजित पवारांनी सांगितलं होतं की अडाणीने महाराष्ट्र सरकार स्थापनेच्या वेळी मध्यस्थी केली होती. ज्या ज्या वेळेस अडाणी अडचणीत असतो त्या त्यावेळेस सरकार अशा पद्धतीने त्यांच्या मदतीला येतं. खरं तर पत्रकारांनी व्हिडिओ डिलीट नसता केला तर अडाणीकडे परत कोर्टात जाण्याचा ऑप्शन होता, पण त्याआधी सरकारने या लोकांना नोटीस पाठवली आणि व्हिडिओ डिलीट करायला सांगितले. आता या सगळ्या प्रकरणानंतर ध्रुव राठीने स्पष्ट सांगितलेलं आहे की मी व्हिडिओ डिलीट करणार नाही, मी याच्या विरुद्ध कोर्टामध्ये जाणार आहे. पण एक गोष्ट इकडे लक्षात घेण्यासारखी ही आहे की ज्या ज्या वेळेस अडाणी धोक्यामध्ये येतो किंवा अडाणीचा काही मामला येतो त्या त्यावेळेस केंद्र सरकार त्याच्या पाठीशी उभा राहते. कधी कधी असं वाटतं हे प्रकरण अडाणीचं आहे की सरकारचं आहे. मला काय वाटतं, जो सरकारने फरमान काढला एकशे अडतीस व्हिडिओ डिलीट करायचा तो चूक आहे की बरोबर आहे, कमेंटमध्ये नक्की सांगा.